नमस्कार मैत्रिणींनो, Renuka's Nagpuri Tadkaमध्ये आपलं स्वागत आहे. आज पहा मी तुमच्यासाठी जरा इनोव्हेटिव्ह अशी अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. आपण बघूया आता कढी गोळे, कढीमधले गोळे. हे तर पारंपरिक म्हणता येईल याला, खूप आधीपासनं आम्ही लहानपणापासनं आमची आजी वगैरे बनवत आली आहे, आम्ही खात आलेलो आहे. पण काही लोकांसाठी किंवा काही भागातल्या लोकांसाठी ही रेसिपी अगदी नवीन असणार आहे, कारण आता तुरीच्या शेंगा मार्केटमध्ये आलेल्या आहेत आणि सर्वांच्या घरी तुरीच्या दाण्याच्या रेसिपीज बनतात आहे. कोणी वाटण करून आमटी बनवतं, तर कोणी दाण्याची रस्स्याची भाजी बनवतं, कोणी दाणे वांगे बनवतात, तर कोणी आणखीन वाटण करून सुकी भाजी बनवतात, कोणी कचोरी बनवते. आज आपण बनवणार आहे तुरीच्या दाण्याचे कढी गोळे. तर त्यासाठी आपण साहित्य बघूया. तर साहित्य अगदी सोपं आहे, जे आपल्या घरातच मिळून येईल, वेगळं काही असं तुम्हाला स्पेशल आणावं लागणार नाही. सगळ्यात महत्त्वाचं त्याच्यासाठी हे तुरीच्या दाण्याचं वाटण आहे. याच्यामध्ये ऑलरेडी मी दोन तीन पाकळ्या लसणाच्या आणि थोडं जिरं आणि दोन तीन मिरची हे वाटून घेतलेली आहे. आणि पाणी न टाकता किंवा खूप फारच गरज पडली तर थोडंसं पाणी घालायचं, पण पाणी घालू नये शक्यतोवर, कारण ते ढिलं होतं, मग तितकंच त्याच्यात बेसन लागतं. म्हणून आपण पाणी न घालता हे वाटण करून घेतलं आहे. एकदम फाईन पण नाही आहे आणि एकदम जाड पण नाही आहे, अगदी मीडियम आहे. त्यात हे दह्याचं ताक करून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला आता साहित्य काय टाकावं लागणार आहे. सगळ्यात पहिले तर कढी गोळ्यामध्ये आपण काय टाकणार आहे, एवढं सगळं साहित्य आहे. या मिरच्या आहेत, या बघा मी वाळवलेल्या मिरच्या आहेत. जेव्हा माझ्याकडे शेतातून मिरच्या येतात खूप साऱ्या असतात, मग त्याला कीड लागते ठेवल्या ठेवल्या, म्हणून मी या सावलीत वाळवून घेते. म्हणजे ऐन वेळेवर जर हिरवी मिरची घरात नसेल तर ती हाताला पटकन भेटते. त्यानंतर बढिया लसूण आहे, आठ ते दहा पाकळ्या आहेत, पण त्या मस्त ठेचून घेतल्या आहे, कारण त्याचा स्वाद अतिशय उत्तम येतो जर त्या ठेचून घेतल्या तर. बारीक कटपेक्षाही ठेचलेल्या पाकळ्यांचा पाकळ्यांची चव खूप छान उतरते. त्यानंतर हे अद्रक आहे, हे अद्रक मी किसून घेतलेलं आहे. कढी हे कढीचं साहित्य आहे. कढीमध्ये अद्रक लसूण एकत्र टाकू नये, फोडणीमध्ये लसूण टाकायचा आणि एक उकळ आल्यावर मग अद्रक टाकायचं, तर त्याची भन्नाट टेस्ट येते एकदम. आणि याच्यामध्ये नवीन म्हणजे मेथी. आता मेथी पण बाजारात भरपूर आहे, खावी तितकी कमीच आहे. मला मेथी मेथी अतिशय आमच्या घरात सगळ्यांना आवडते, म्हणून हिला जरा फाईन चॉप करून घेतलेली आहे. मी कैचीने कापून घेतली आहे, चाकूनी थोडी तरी सुटते, लांब होते, लांब लांब कापल्या जाते, पण मी कैचीने कापून घेतल्यामुळे एकदम बारीक कट झालेली आहे. फोडणीसाठी तेल घेतलेलं आहे. शिवाय यात आपल्याला कढी गोळ्यामध्ये काय टाकावं लागणार आहे, एक टीस्पून मी सोप आणि ओवा टाकणार आहे. एक दोन्ही मिळून हाफ हाफ टीस्पून आहे, एक टीस्पून सोप आणि ओवा टाकणार आहे. फोडणीला जिरं घालणार आहे, मेथीदाणा घालणार आहे आणि अद्रक लसूण पेस्ट घेतली आहे, पण ती कढी गोळ्यामध्ये घालणार आहे, कढीमध्ये नाही घालणार आहे. आणि त्यात हे चार चमचे पाच चमचे जवळपास बेसनला आपल्याला लागणार आहे. हे कढी गोळ्याच्या बाइंडिंगसाठी आहे आणि शिवाय कढीला पण आपण दोन चमचे बेसन लावणार आहे आणि पाच ते सहा चमचे बेसन आपण कढी गोळ्यामध्ये टाकणार आहे बाइंडिंगसाठी. आणि हे हिंग डबी, हिंग म्हणजे आपल्याला फोडणीत लागणार आहे कढीच्या. तर आता आपण सुरुवात करूया. आपण पहिले कढी गोळ्यामध्ये काय काय मिक्स करायचं ते बघूया. कढी गोळ्यामध्ये सोप आणि ओवा हे एक टी टीस्पून घेतलं, ते टाकायचं आहे. त्यात ही बारीक केलेली मेथीची भाजी ती घालायची आहे. यांनी पण आपोआप बाइंडिंग येईल, खूप जास्त मग बेसन घालायची गरज नाही आहे. जवळपास आपण हे चार टीस्पून किंवा पाच बेसन घातलेलं आहे. ही अद्रक लस लसणाची पेस्ट आहे, ही अद्रक लसूण पेस्ट घालायची आहे. यात थोडीशी हळद घालायची आहे, हाफ टीस्पून हळद आणि एक टीस्पून तिखट घालायचं आहे. आणि हे आपल्याला आता छान मिक्स करायचं आहे. एकदम बढिया रेसिपी बनणार आहे.
असं छान मिक्स करायचं. हाताने केलं तर उत्तमच. हाताने केलं की ते सारण ढिलं आहे की घट्ट आहे हे लक्षात येतं, चमच्याने लक्षात येत नाही. आपला हात हा जगन्नाथ. हां, बरोबर आहे. याच्यामध्ये मीठ पण घालायचं आहे सख्यांनो. मीठ पहा, मी विसरलेच होते. थोडं चवीपुरतं आपल्याला मीठ घालायचं आहे याच्यामध्ये, नाहीतर गोळे फिक्के लागतील. हे गोळे वाफवून वगैरे घ्यायचे नाही आहेत, हे डायरेक्ट कढीला उकळ आली की त्यात सोडायचे आहेत. तर आपण बघूया की ते कसे सोडायचे. पहिले तर आता आपल्याला गोळे बनवून ठेवून घेऊया एकदाचे. खूप छान रेसिपी आहे ही, खूप टेस्टी लागतात हे गोळे बरं का. बरं, याला वाफवून जर तुम्ही रसाचे क करायचे असल्यास तेही करू शकता, किंवा त्याला फोडून जर सुकी भाजी करायची असेल कांदा फोडणी घालून तर ती पण होऊ शकते. फक्त हे गोळे कढीतच घालायचे असं नाही आहे बरं का. त्या गोळ्यांची तुम्ही वेगळी वेगळी रेसिपी पण करू शकता. आता मी काही गोळे बनवणार आहे सध्याचे आणि बाकीचं सारण ठेवून राखणार आहे दुसऱ्या रेसिपीसाठी. ते छान अशी मिक्स करायचं. आता चमच्यानी खूप झालं बरं का. आता मी जरा हातानेच करणार आहे, म्हणजे लक्षात येतं सगळं मिक्स झालं की नाही व्यवस्थित. हे फटाफट बनवायचे. हे असे गोळे लांब, याला लांब आकार द्या, चपटा आकार द्या किंवा गोल गोल बनवा, जशी इच्छा असेल. साईज पण तुम्हीच ठरवा तुमच्या मनाने, तुम्हाला मोठे करायचे छोटे करायचे त्या हिशोबाने. बरं, आपण मेथी घातली आहे, याची एक उत्तम चव त्याच्यात उतरणार आहे गोळ्यांमध्ये आणि ते एक बाइंडिंगसारखं पण काम करणार आहे मेथी, म्हणून आपण बेसन याला जास्त लावलेलं नाही आहे. हार्डली मी चार ते पाच चमचे वगैरे आपण असे घालायचे.
तर बघा आपले हे गोळे बनवून तयार आहे. याला आता फोडणी घालायचं कढीमध्ये. तर आपण आता कढी फोडणीची तयारी करूया. आज आमचा मिठ्ठू बघा माझ्या खांद्यावर येऊन बसलेला आहे, म्हणून आज याचा बिलकुल आवाज नाही आहे. तुम्ही मिस करत असेल ना माझ्या रिओचा आवाज, बघा कसा गुपचूप बसलाय आज. नाहीतर त्याला पण बोलायचं असतं, रिऊ ए रिऊ रिऊ बोल बरं, मिठू मिठू बोल बरं, बोल बरं मिठू, बोल बरं रिऊ, परी कुठे गेली बोल बरं. आता बोलायचं नाही आहे माझ्या रेसिपीमध्ये, बरं व्हायला मध्ये मध्ये करायचं. नेहमीप्रमाणे आपण ताकामध्ये बेसन लावूया. मी तीन टीस्पून बेसन ताकात लावलेलं आहे, कारण फोडणी घातल्यावर क ताक फाटू नये म्हणून आपण जी साधी कढी अगदी तशीच फोडणी घालायची, आपण जी नेहमी कढी करतो ती, फक्त ही कढी पातळ असावी, कारण गोळ्यामुळे ती आवळून येते, त्यातलं पाणी गोळा शिजा शिजताना ओढून घेतो, म्हणून ही कढी थोडीशी पातळ करायची. ह्याच्यामध्ये बेसना बेसनाची गुठळी आहे नसावी इथपर्यंत त्याला ढवळावं. त्यात बेसनाची गुठळी नाहीच आहे. तर हे आपलं ताक तयार झालं फोडणीसाठी. आता आपण फोडणी बघूया. तर आता आपली कढई गरम झाली आहे. कढी गोळे करताना नेहमी पसरट भांडं घ्यावं, छोटं छोट्या तोंडाचं जसं गंज वगैरे घेऊ नये. यात आपण तेल घातलेलं आहे. त्यात सगळ्यात पहिले हिंग घालावी फोडणीला, जिरे घातलेले आहे, मेथी दाणा घातलेला आहे, लसूण ठेचलेला लसूण घातलेला आहे. लसूण तर थोडा शिजू द्यावा, कारण मिरच्या वाळलेल्या त्या पटकन शिजणार आहेत. लसूण थोडा शिजला तेलात की त्या तेलाला छान लसणाचा सुगंध येतो. हा, आता थोडा ब्राऊन झालेला आहे आपला लसूण. आता मिरची घालूया. मिरची तडतडली, थोडा कढीपत्ता घातलेला आहे. आणि आता आपल्याला हे ताक या फोडणीत सोडायचं आहे. ताक फोडणी घालताना थोडी फ्लेम हायवर असावी, म्हणजे ताक फाटत नाही. यात थोडं आणखीन पाणी सोडलेलं आहे मी आणि आता थोडी हळद घातलेली आहे. याला छान उकळी फुटू द्यायची आहे. एक जोरात उकळ आली की लहान करायचं आणि मगच गोळे सोडणार आहे आपण. हे गोळे आपण यात सोडलेले आहे. या स्टेजवर जर आपल्याला कोणाला साखर गोड कढी हवी असेल तर थोडी साखर घालायची आहे. कोणाला आंबट कढी हवी असेल तर थोडंसं लिंबू सट घालायचं आहे. पण माझं दही छान आंबट असल्यामुळे मला लिंबू सट घालायची पण गरज नाही आहे आणि माझ्याकडे गोड कढी आवडत नाही त्याच्यामुळे मी साखर पण घालणार नाही आहे. पण तुम्ही जरूर घालायची तुम्हाला हवं असल्यास. आणि याला आपण झाकून नाही ठेवायचं, याला अशीच हळूहळू हळूहळू उकळी फुटू द्यायची, म्हणजे तो स्लोवरच तो गोळा शिजायला पाहिजे, म्हणजे तो फाटणार नाही, तो उघडणार नाही तो गोळा. तर याला असं हळूच याला शिजू द्यायचं आहे छान. आता पहा छान हा गोळा शिजतोय. आपण टाकला तेव्हा गोळा पटकन जाऊन बसला होता तळाशी. आता हा थोडा शिजत आलेला आहे, तर हा वर आलेला आहे हलका होऊन. याची साईड आपण बदलून देऊया, म्हणजे सगळ्या बाजूनी हा शिजला अगदी अलगद हळूवार.
तो फुट कढीमध्ये फुटायला नको. तसं आपण बाइंडिंग छान लावलं आहे मेथीचं आणि बेसनाचं, फुटणार तर नाहीच आहे, पण हे काम जरा अलगद करायचं असते. एकदम भन्नाट दिसत आहे ना, याची चवसुद्धा एकदम भन्नाट येते. करून बघा जरूर आणि तसं मला कमेंट करा आणि कळवा. पहा, हा जरा अजून शिजायचा आहे, याला असंच थोडंसं स्लोवरच याला शिजू द्यायचं आहे, मीडियम गॅसवरच ठेवायचं आहे. अजून शिजायला जरा वेळ आहे. तर बघा, पूर्ण पंधरा मिनटं झालेले आहेत आणि ही कढी पण आवळून आलेली आहे. याचं पाणी सगळं या कढी गोळ्यांनी ॲब्सॉर्ब केलेलं आहे. शिजायला तेवढं पाणी लागतंच त्याला. आणि आता हे गोळे पहा शिजलेले आहे, एकदम थोडे कडक येतात शिजल्यावर, नाही एकदम ढिले ढिले असतात स्टार्टिंगला जेव्हा आपण टाकतो, तुम्हाला क-, कळेलच करताना. आणि आता हे थोडे कडक आलेले आहे, याचा अर्थ हे शिजून तयार आहेत. किती छान दिसतात ना, आहे ना ही आपली भन्नाट रेसिपी. करायला काही हरकत नाही आहे, करायलाच पाहिजे ना. तुरीच्या शेंगा आता फक्त जानेवारीपर्यंत राहतील, तोपर्यंत आपण तुरीच्या दाण्याच्या अशाच मस्त एक से एक रेसिपी करून बघूया. ते जे उरलेलं सारण ठेवलं आहे ना, त्याची मी दुसरी रेसिपी तुम्हाला करून दाखवेल. तर मैत्रिणींनो, या माझ्या रेसिपीला जरूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब तर करायचंच आहे आणि ते तर तुम्ही करणारच आहे, हो की नाही? धन्यवाद. भेटूया परत आपण पुढच्या रेसिपीला दर मंगळवारी. किती छान दिसतोय ना, एकदम मस्त रेसिपी आहे ही. ही भाकरी पोळीसोबत तर छानच लागते, पण भाकरीसोबत तर अतिउत्तम. आता हिवाळीची मस्त बाजराची भाकरी आणि कढी गोळे, सुरेख छान दिसत आहे ना. तर मैत्रिणींनो, करून बघा तुम्ही पण कढी गोळे. आता सध्या तुरीचं सीझन आहे आणि कळवा मला.